Belgaum शहरासाठी वेगवेगळ्या योजनांमधून अनेक विकास कामे होत असली तरी संदोष व दुर्लक्ष गोष्टीमुळे बेळगावकरांच्या आरोग्यावर घाला होत आहे. बेळगाव शहरातील कोनवाळ गल्ली कोपऱ्यावरील सार्वजनिक वाचनालयाच्या बाजूला असलेल्या शौचालय गृहातून मैल्याचे सांडपाणी गल्लीच्या मुख्य मार्गावर येत असल्याने वाचनालय व परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. वास्तविक पाहता महापालिकेने शहरात स्वच्छता असावी, संडास व मुतारी याचा वापर पुरेपूर व्हावा यासाठी शहरातील शासकीय इमारतीवर स्वच्छतेबाबत जनजागृतीसाठी घोषणा लिहिल्या जातात. फार मोठा आर्थिक निधी देखील यासाठी खर्च केला जातो, परंतु दिव्याखाली अंधार असल्याप्रमाणे वरून कीर्तन तर आत तमाशा अशी स्थिती बेळगाव शहरातील स्वच्छतेची झाली आहे. महापालिकेचे शहरातील सार्वजनिक शौचालय स्वच्छता करण्याकडे साफ दुर्लक्ष केल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शासकीय इमारतीची देखभाल, दुरुस्ती व स्वच्छतेबाबत कामे करायची जबाबदारी महापालिकेची असून देखील नागरिकांच्या आरोग्याबाबत दुर्लक्ष होत असून आमच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय असे नागरिकांचे म्हणणे आहे.
पूर्वीचा वार्ड नंबर 32 आणि आता पुनर्रचना झाल्यापासून हा वार्ड नंबर 4 झालेला आहे. आणि यावेळेचे या भागातील नगरसेवक जयंत सौंदत्ती आणि आज सध्याचे बांधकाम कमिटीचे चेअरमन देखील झालेले आहेत. या ठिकाणी गल्लीत प्रवेशद्वाराच्या येत असतानाच या ठिकाणी एक समुदाय भवन, त्याच्याखाली एक लायब्ररी आहे, बाजूला एक पूर्वीप्रमाणे असलेले मोठे शौचालय, ते आता मॉडर्न स्टाईलप्रमाणे बांधून या ठिकाणी सर्व व्यवस्था केलेली असताना देखील या ठिकाणी महानगरपालिकेच्या कक्षेत ते सर्व आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्याखाली येत असताना देखील या ठिकाणी दररोज मागीलप्रमाणे दररोज एकदा दोनदा या ठिकाणी स्वच्छता कामगार या ठिकाणी यायचं, स्वच्छता करून टापटीप राहायचे. परंतु आता गेली 5 वर्षे झाली या ठिकाणी अत्यंत या भागात बाजूलाच शौचालय स्त्रियांचं वेगळं, पुरुषांचं वेगळं, या ठिकाणी अनेक बाहेरचे लोक या ठिकाणी या शौचालयाचा वापर केला जात असतो. इथं पाण्याच्या टँक आहे, इथं विहिरीचं पाणी कनेक्शन दिलेलं आहे. परंतु या ठिकाणी स्वच्छता कामगार यांच्यामुळे या त्या भागात दुर्गंधी पसरले. सध्या पाहिला असता या ठिकाणी चिकनगुनिया, मलेरिया, हिवताप असे अनेक आजार पसरण्याची शक्यता आहे. तरुण भारताच्या पत्रकारांनी याचं कानोसा देण्याचं या ठिकाणी आलं, त्यांना आम्ही सांगितलं ठीक आहे. आणि ही वाचा देखील तुमच्या पेपरमधून प्रसिद्ध करा, निदान त्या पेपर वाचून देखील आरोग्य विभाग महानगर जागावी अशा प्रकारच्या भावना. म्हणून मी म्हणतो एवढंच की या 2-4 दिवसात जर काही झालं नसेल तर मंडळ, युवक मंडळ, महिला मोर्चा या ठिकाणी रास्तारोको करण्याचा निश्चय केलेला आहे. या ठिकाणी गांभीर्याने महानगरपालिका, या भागाचे नगरसेवक, आणि कामगार विभागाला सूचना देऊन.
गेल्या 5 वर्षापासून शौचालय स्वच्छता गृहातून मैलाचे सांडपाणी मुख्य रस्त्यावर येत असून आतील परिस्थिती गंभीर आहे. तात्काळ ही स्वच्छता करावी, अन्यथा रास्ता रोको करून महापालिकेचा निषेध करण्यात येईल, अशी चेतावणी यावेळी देण्यात आली.